नमस्कार, मी मधुरा मसुरकर, इयत्ता आठवी, सादर करीत आहे नाट्यछटा. म्हणे मी बोबल कांदा. ए I the, तो लमेश की नाही मला बोबला म्हणत होता, सारखा चिडत होता. अन तो मकलम सुद्धा असेच करतो. चोमला कुठला, सगळ्यांना सांगत होता, ए याला चिडवा, ए याला चिडवा. मी लागावलो, पण न लढता म्हणलं त्याला, मी नाही काही, तूच बोबल कांदा आहेस. बोबल कांदा पलीच्या दानला. ए I the, तू लागाव ना त्याला. तू का द हसते ताईतलीला? ताईतली खापतली कुठची. मला बोबलं म्हणलं तर लागवायचं सोडून हसतेस कशाला द? बघ ना सुमितला, बघ कशी ताई हसते ती, बघ जरा. काय म्हणलीस? ल म्हण, ल. ल, ल. मला ल म्हणायला सांगतीस, मग तू म्हण की ल. असं नाही द, म्हण ल, ल. ए I the, ल न म्हणता ताईतली य म्हणतीय. मी कुठं बोई? तू नाही बोई तर मी बोई यो. वेलीले वेली ललकी, बोबलीले बोबली. ए I the, परवा की नाही आम्हाला बाईनी कविता शिकवली. सुंदर सुंदर होती. बाई म्हणल्या, लोज लोज म्हण आणि चांगली पाठ कर. ऐक हा कविता. चला तर आमचा चोर शिरला. बाबांनी त्याला धरून ठेवला, धरून ठेवला, बांधून ठेवला. पळायला लागला हो, भितला चोर पळायला लागला हो. गंमत जम्मत ऐकाले, लक्ष देऊन ऐकाले. ए I the, आपला लवी दादा आहे की नाही, त्याला पादेच म्हणता येत नाही. मला पादे म्हणायला सांगतो, बोबला बोबला म्हणतो आणि हमखास लढवतो मला. ए I the, मला मनाचे श्लोक येतात, लांबलचका येते, लांब दशांचे मनाचे श्लोक सुद्धा येतात. सगळा धडा मला वाचता येतो की नाही? ए लादाबाई, तू का द हसतेस? मला बोबला बोबला. ए I the, मला सगळे बोबला बोबला का चिडवतात द? मी नाहीच की नाही बोबला? मी मुळीच नाही. धन्यवाद.